मित्रांनो, आज तुम्हाला ही जी bajaj ची freedom नवीन bike या ठिकाणी बाजारात आलेली आहे तिच्याविषयी सांगणार आहे. ही जी freedom bike आहे ही नवीन सी एन जी bike आलेली, जगातली पहिली सी एन जी motorcycle bajaj ने निर्मित केलेली आहे. एकशे पंचवीस सी सी हिची कॅपॅसिटी आहे आणि ही nine point five newton metre torque या ठिकाणी प्रोड्यूस करते. आणि हिची जी सी एन जी ट टाकी आहे तिच्यामध्ये दोन किलो सी एन जी बसू शकतो आणि सीटाच्या खाली हिची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. सी एन जी आणि पेट्रोल यांच्यासाठी एकच ठिकाणाहून पेट्रोल आणि सी एन जी भरता येतो. आणि विशेष म्हणजे पेट्रोलची जी कॅपॅसिटी आहे ती दोन लिटरची आहे आणि या ठिकाणी डिजिटल डिस्प्ले या गाडीला त्यांनी दिलेला आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी गॅस तुम्हाला जो सी एन जी भरायचा आहे तो त्या त्याचं कनेक्शन या ठिकाणी दिलं आहे आणि त्याचबरोबर पेट्रोलचं त्याच ठिकाणी एकाच चावीने तुम्ही खोलू शकता. याला डिजिटल डिस्प्ले यांनी दिलेला आहे. ऑन ऑफ तुम्ही तिथं या मोबाईल चार्जर पण दिलेला आहे आणि तसंच या ठिकाणी जो स्विच आहे त्या त्याद्वारे तुम्ही सी एन जी पेट्रोल क कधी तुम्ही स्विच करू शकता. अशा रीतीने तीनशे तीस किलोमीटर ॲव्हरेज असलेलं ही गाडी bajaj ऑटोनी पंच्याण्णव हजार ते एक लाख दहा हजार या किमतीमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही बुकिंग करू शकता. धन्यवाद.